हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season six आणि आजचा एपिसोड आपण पाहिला की जो कॅप्टन्सीचा जो टास्क होता त्याच्यामध्ये मॅक्झिमम जे लोक होते ते सगळेजण आयुषच्या बाजूने होते आणि जे थोडे होते ते रोशनच्या साईडने होते, ते सुद्धा फक्त एक मित्र म्हणून. रोशनला गेम कळत नाही किंवा तो स्वतःच्या डोक्याने चालत नाही असंच सगळ्यांचं म्हणणं होतं. आणि बिग बॉसने सुद्धा असा टास्क दिला की मस्का लावण्याचा, की ज्याच्यामुळे सरळ सरळ सगळ्यांनी आयुषला कॅप्टन म्हणून निवडून दिलं. आता हा मस्का लावण्याचा जो टास्क होता त्याच्यामध्ये जे होतं की एक ट्विस्ट बिग बॉसने ठेवला होता की चार जणांची मतं बाद करायची, म्हणजे दोघांनी जो आयुष आणि रोशन आहे त्यांनी दोघांचे अंदाज जर खरे ठरले तर ते मतं जे आहेत ती बाद होणार होती. त्याच्याच त्याप्रमाणेच आपण पाहिलं की तन्वीचं जे वोट होतं ते आयुषला गेलं, परत सोनालीचं वोटसुद्धा आयुषला गेलं आणि त्यामुळे आयुष जो आहे तो तीन मतांनी जिंकलेला आहे. रोशनला फक्त एकच मत मिळालेलं आहे. आणि रोशन दादा जे आहेत ते कन्फ्युजिंग, म्हणजे त्यांना अजून गेमचा अंदाजच येत नाहीये. जसा विशाल, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की ते विशालच्या मताने चालतात, विशाल जसं म्हणेल तसंच ते वागतात, त्यांना स्वतःचं डोकं नाही किंवा ड्रायव्हर दुसरा आहे असं बऱ्याच जणांचं मत आहे. त्यामुळेच रोशन दादांना या गेममधनं बाद करण्यात आलं. आता इथे आपण पाहिलं की जो राकेश बापट जो आहे त्याने स्पष्ट निकाल नकार दिला की मला कुणालाच वोट करायचं नाही किंवा मला हा गेमच सुरुवातीला म्हटलं की मला गेममध्येच या नाही यायचं आहे. परंतु बिग बॉसने जेव्हा सांगितलं की नाही तुम्हाला हा खेळावा लागेल गेम, तेव्हा बिग बॉसच्या सांगण्यावरून तो तयार झाला. कारण त्याला आयुष आणि रोशन हे दोघेही त्याला कॅप्टन म्हणून ॲक्सेप्ट नव्हते, कारण त्याला स्वतःला कॅप्टन व्हायचं होतं. त्याला लोकांनी बाद केलं, तो जो राग त्याच्या मनामध्ये आहे, राकेशचा जो आहे तो गेम त्याच्या नुसारच चालावा असं त्याचं म्हणणं आहे. कुठेतरी राकेशचा जो आहे इगो आपल्याला सगळ्यांना आता इथे दिसतोय. त्याची जी इमेज होती ते त्याने स्वतः ब्रेक केलेली आहे राकेशनी आणि त्यामुळेच बाकीच्या लोकांचा सुद्धा विश्वास त्याच्यावरनं हललेला आहे. आणि आपण पाहिलं की बिग बॉसने इंटरफेअर केल्याच्या नंतर तो तयार झाला आणि तरीही त्यांनी ब्लँकच हे केलं की बाबा कुणालाही त्यांनी मत दिलेलं नाहीये. प्रभू प्रभू बरेच किस्से आपल्याला आपल्याला त्याचे ऐकायला मिळतात. आज सुद्धा त्याचं तो वावरात जायचा, पप्पा ड्रायव्हिंग करतात किंवा आधी त्याला कमी तो म्हणजे पेमेंट घ्यायचा लोकांकडनं, अशा बरेच त्याचे किस्से जे आहेत ते आपल्याला ऐकायला मिळाले. त्याचं एक गाणं सुद्धा आपल्याला ऐकायला मिळालेलं आहे प्रभूचं. त्यानंतर आपण पाहिलं की मागे गणेश जयंती इथे साजरी झालेली आहे, गणपती उत्सव साजरा करण्यात आला, गणपती बसवण्यात आला. राकेशला गणपती बनवण्याची संधी बिग बॉसने दिली, कारण तो गणपतीमध्ये बऱ्याच त्याची श्रद्धा आहे राकेशची आणि एक छान उत्साहाचं वातावरण आज आपल्याला या सेटवरती पाहायला मिळालं. बिग बॉसच्या घरात सगळेजण जसं मकर संक्रांतीला आपल्याला वाटलेलं, मकर संक्रांतीला यांनी भांडणं केले, तशी आज जे आहे ते चांगलं वातावरण त्यांनी मेंटेन ठेवलं. हेच बिग बॉसला पाहिजे होतं, कारण कुठेतरी घरातलं वातावरण पूर्ण ढवळून निघालं होतं, कोणी कुणाशी नीट बोलत नव्हतं. परंतु आजच्या या ग माघी गणेशोत्सवच्या निमित्ताने सगळेजण एकत्र झाले, छान डान्स केले, गप्पा गोष्टी झाल्या आणि मस्त गणपतीची आराधना करण्यात आली. तर असा हा आजचा एपिसोड झालेला आहे. आजच्या एपिसोडमध्ये विशेष म्हणजे आपल्याला राकेशचा एक इगो दिसलेला आहे. दुसरं म्हणजे आपल्याला दिसलेलं आहे की कॅप्टन जो झालेला आहे तो एकतर्फीच झालेला आयुष. आयुषला कॅप्टन बनवण्यात आलेला आहे. तो कितपत आता त्याची ती धुरा जो आहे सांभाळणार आहे, कितपत लोकांना कंट्रोलमध्ये ठेवणार आहे ते बघण्यात इंटरेस्ट येणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये. तर नक्की तुम्ही पाहत राहा बिग बॉस. आणि जर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.